नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की पुनर्जन्म कसा होतो. बऱ्याचदा माझं बऱ्याचशा लोकांसोबत बोलणं होतं आणि लोक डायरेक्ट दुसऱ्या जन्मावर जातात, पुढच्या जन्मात असं होईल तसं होईल वगैरे वगैरे. आणि हा जो अनुभव असतो ना, हा आपल्या प्रत्येकाला येत असतो. लोक डायरेक्ट उठतात आणि म्हणतात तुला पुढच्या जन्मी असं होईल तसं होईल वगैरे वगैरे. इनफॅक्ट आपल्या मनामध्ये सुद्धा हा प्रश्न सतत पडायला लागतो की खरंच पुनर्जन्म असतो का, खरंच आपण नंतर जन्माला येतो का, खरंच माणसाला परत जन्म मिळत असेल का, असे नाना प्रकारचे प्रश्न आपल्या डोक्यात सतत येत असतात. पण आपण काय करतो, जाऊ द्या, बघायला येईल तवाच्या तवा, आता खुश आहेत ना, बास झालं. पण कसं असतं माहिती आहे का, माणसाचा पुनर्जन्म होतो का नाही हे जर आपल्याला बघायचं असेल ना तर आपल्याला सायन्स खूप हेल्प करतं आयुष्यामध्ये. इनफॅक्ट अध्यात्म देखील हेल्प करत असतं. आणि ह्या दोन्ही गोष्टींची सांगड असते आपल्या आयुष्यामध्ये. ज्या दिवशी आपल्याला विज्ञान कळायला लागतं ना त्या दिवशी आपल्याला अध्यात्म कळत असतं. अध्यात्मामध्ये 90% विज्ञान असतं, पण जर आपलं विज्ञान पक्का असेल ना तरच आपल्याला अध्यात्म कळत असतं. ह्या दोन्ही गोष्टी इंटरकनेक्टेड आहेत, इंटरडिपेंडेंट आहेत. आणि माझं ग्रॅज्युएशन सायन्समधून झालं असल्यामुळं मला ह्या गोष्टी समजण्यासाठी भरपूर मदत झाली त्या गोष्टींची. मला बऱ्याचशा गोष्टी कळत गेल्या. एक्झॅक्टली आईन्स्टाईन काय बोलतोय, एक्झॅक्टली संत कबीरदास काय म्हणतायत, जेवढे पण वैज्ञानिक होऊन गेले ना त्यांचं स्टेटमेंट काय आहे आणि संत लोक काय म्हणतायत, ह्या दोन्ही गोष्टींचा आपल्याला अभ्यास करावा लागत असतो. आणि त्यावेळेस मग आपला ॲक्च्युअलमध्ये विवेक वाढत असतो, त्यावेळेस मग आपली समज डेव्हलप होत असते. आणि त्या गोष्टीला म्हणतात विचार करणं, त्या गोष्टीला म्हणतात चिंतन. पण त्यासाठी आपल्याला ज्या बेसिक गोष्टी असतात ना त्या माहीत असणं खूप गरजेचं असतं. जसं की मी तुम्हाला म्हणत होतो की पुनर्जन्म कसा होतो. आता सांगायचं झालं ना, या जगातली कुठलीच गोष्ट नष्ट होत नसते. आपल्या विज्ञानामध्ये तो थेरम आहे, एनर्जी कॅनॉट बी डिस्ट्रॉइड. म्हणजे जी ऊर्जा असते ना तिला कोणी नष्ट नाही करू शकत आणि तिला कोणी निर्माणही नाही करू शकत. तेच अध्यात्मामध्ये पण असतं. आणि आपला जो जन्म असतो ना, आपण पण एक ऊर्जा असतो, आपणही कधी नष्ट होत नसतो, आपलं फक्त परिवर्तन होत असतं. या जगातली कुठलीच गोष्ट कोणीच निर्माण नाही करू शकत आहे, त्या गोष्टीचा शोध आहे. लॉ ऑफ ग्रॅव्हिटी इथं एक्झिस्ट आहे, नंतर शोध लागलाय. सपोज एखाद्यानं घर बांधलं, आपल्याला वाटतं वा काय बंगला बांधला, पण आहे त्या गोष्टीला त्यानं परिवर्तित केलंय. विटा वाळू हे इथलंच आहे सगळं, फक्त त्या सगळ्या गोष्टींना एकत्र करून त्यांचं मिश्रण करून त्यातला एक रचना केली आहे. आणि ते डोकं माणसाकडे आहे. माणूस निर्मिती नाही करू शकत, माणूस उत्पत्ती नाही करू शकत, आणि माणूस उत्पत्ती करू शकत नसल्यामुळं तो कुठल्याही गोष्टीला नष्टही नाही करू शकत. आणि या जगातली कुठलीच गोष्ट नष्ट देखील होत नसते, कुठलीच गोष्ट साधी सुई नष्ट होत नाही. मग आपण तर अख्खा माणूस आहोत, आपलं परिवर्तन होतं. हे जे मी बोलतोय हे शब्द ज्यावेळेस बाहेर पडतात ना, हे देखील नष्ट होत नसतात, ते हवेमध्ये तरंगत असतात, पण ते आपल्याला कधी कळत नसतं. म्हणजे जगातली कुठलीच गोष्ट नष्ट होत नसते, फक्त तिचं परिवर्तन होत असतं. जसं दूध असतं ना, त्या दुधामध्ये आपण इरजण टाकलं ना, मग त्या दुधाचं दही होतं, दह्यापासून ताक होतं, ताकापासून लोणी निघतं, लोण्याचं तूप होतं.
तूप नंतर आणखी आपल्या शरीरामध्ये जातं आणि ही अशी प्रक्रिया चालू असते. प्रत्येक गोष्ट ही एकमेकाच्या कामी येत असते, एक ऊर्जा बनून. पण ती ऊर्जा कोणी क्रिएट नाही करू शकत आहे. त्या ऊर्जेपासून आपण सगळ्या गोष्टी तयार करू शकतो आणि त्या संपूर्ण ऊर्जेमध्ये हे सगळं आयुष्य आहे. त्यामुळे या जगातली कुठलीच गोष्ट नष्ट होऊ शकत नसते. माणसाचा मृत्यू होतो म्हणजे काय, तो ह्या देहातून दुसरीकडे परिवर्तित होत असतो, तो कधी मरत नसतो. मी एकदा वाक्य देखील लिहिलं होतं, माणसाचा ना कधी जन्म होत असतो ना कधी मृत्यू, पण हे आपल्याला कधी कळत नसतं. ह्यासाठी भरपूर चिंतन लागत असतं. आणि ज्या दिवशी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळायला लागतील ना, मग त्या दिवशी मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये एक वेगळीच क्रांती होत असते. आपल्या आयुष्यातले जे 99% दुःख असतात ना, ते आपोआप दूर व्हायला लागतात भरपूर. त्यामुळे आयुष्यामध्ये हे समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. या जगातली कुठलीच गोष्ट नष्ट होत नसते, कुठलीच गोष्ट, फक्त ती परावर्तित होत असते. त्यामुळे आपल्याला हा जन्म जो मिळाला आहे ना, त्या जन्माचा आनंद घ्या, आनंदी राहा, सुखी राहा. जर आपल्याकडे तो आनंद असेल तर इतरांना द्या. एवढी जरी गोष्ट आपण आपल्या आयुष्यामध्ये केलो ना, तरी पण आपण आपल्या आयुष्याला भरपूर जगलो, भरपूर जगलो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.